उल्हासनगरात एका तरुणीची एका तरुणासोबत फेसबुकवर ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीत आणि प्रेमात झालं. मात्र तरुणाने त्यांच्यातल्या काही नाजूक क्षणाचं चित्रीकरण करत तिला ब्लॅकमेल करून तिच्याशी लग्न केलं आणि लग्नानंतर माहेरून पैसे आणण्यासाठी अक्षरशः सिगारेटचे चटके दिल्याचा प्रकार उल्हासनगरमध्ये घडलाय. या प्रकरणी या तरुणीच्या तक्रारीवरून पतीविरोधात बलात्काराचा तर सासरच्या मंडळीविरोधात शारीरिक छळाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. उल्हासनगरच्या विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या सत्तावीस वर्षीय तरुणीची काही वर्षांपूर्वी फेसबुकवर एका तरुणाची ओळख झाली. या ओळखीतून झालेल्या मैत्रीचं प्रेमात रूपांतर झालं आणि त्यांच्या गाठीभेटीही वाढल्या. एकदा या दोघांमधील नाजूक क्षणाचं प्रियकरानं मोबाईलमध्ये चित्रीकरण केलं आणि तो व्हिडिओ दाखवून तिला ब्लॅकमेल करत तिच्याशी मनाविरुद्ध लग्न केलं. लग्नानंतरही अत्याचाराची ही कहाणी थांबली नाही. तिला माहेरून पैसे आणि विविध वस्तू आणण्यासाठी सासरच्यांनी छळायला सुरुवात केली. काही वेळा माहेरच्यांनी या मागण्या पूर्ण देखील केल्या, मात्र त्यामुळे सासरच्या मंडळींची हाव आणखीनच वाढली. त्यातूनच अक्षरशः तिला सिगारेटचे चटके देण्यापर्यंत त्यांची मजल गेली. अखेर हा सगळा छळ असह्य झाल्यानं त्या तरुणीने पोलिसांकडे धाव घेतली. मात्र पोलिसांनी गुन्हा दाखल न करून घेतल्यामुळे तिने न्यायालयात खासगी केस दाखल केली. न्यायालयानं या प्रकरणात पती आणि सासरच्या मंडळींविरोधात बलात्कार, मारहाण आणि शारीरिक छळाचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिल्यानंतर मात्र विठ्ठलवाडी पोलिसांनी या तरुणीचा गुन्हा दाखल करून घेतलाय. तसंच तिच्या पतीला देखील पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणामुळे उल्हासनगर शहरात मोठी खळबळ उडाली असून दुसरीकडे तरुणीने दाखवलेल्या या धाडसाचं मात्र कौतुक होतंय.
विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विनोद चौक येथे राहणारी एक सत्तावीस वर्षाची मै महिला आहे. तिची फेसबुकवरून मार्च दोन हजार एकवीसमध्ये एका मुलाशी ओळख झाली. त्याच्यानंतर त्यांचे मैत्रीत रूपांतर झाले. त्यानंतर सदर मुलाने तिला मैत्रीतून एका उल्हासनगर तीनमधील डॉल्फिन क्लब लॉजवरती नेऊन तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि त्याचा व्हिडिओ घेतला आणि त्या व्हिडिओद्वारे ते व्हायरल करेल याची धमकी देऊन तिच्याबरोबर पुन्हा तिला त्याच्याशी लग्न करण्यास भाग पाडले. लग्न झाल्यानंतर त्या मुलाने आणि त्याच्या नातेवाईकांनी, सासरकडच्या मंड अनेक व्यक्तींनी, सा सासू असेल, नणंद असेल, इतरांनी मिळून तिला तिच्या वडिलांकडून पैसे आणण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे शारीरिक व मानसिक त्रास दिला. त्याच्यामध्ये त्याला वेगवेगळ्या प्रकारे दुखापतसुद्धा केलेली आहे. काही रक्कम घरच्यांकडून काही वस्तू आणि पैसेसुद्धा आणायला भाग पाडलेले आहे. या सर्व गोष्टीबाबत सदर महिलेने माननीय उल्हास कोर्टामध्ये तक्रार दिली, फिर्याद दिली आणि माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे विठ्ठल पोलीस स्टेशन गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक गौड हे करत असून त्याबाबत तपास चालू आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.